आतापर्यंत काय होत आलंय? गावातून स्मशानभूमीकडे जायचा रस्ता आणि स्मशानभूमीकडून गावाकडे येणे, त्याच्यावर किती रुपये उचलले दप्तर काढलं तर निघणार आहे. पण पालकमंत्री झाले, ठरवलं एक ना एक रुपया हा प्रत्यक्षात काम करून पारदर्शकतेने वापरला गेला पाहिजे. कशा पाहिजे स्मशानभूमी? सुंदर शेड, पेवर ब्लॉक, बसायला बेंचेस, हायमास सोलारचा, पाण्याची व्यवस्था, अकरा लाख पंधरा लाख जेवढा निधी लागेल आणि सुंदरशा या वर्षभरामध्ये स्मशानभूमी उभ्या राहताना आपल्याला दिसत असतील. कारण पारदर्शकतेने हा कारभार आपल्याला या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये आणि हे एक वर्षभर कुठलंच सर सर सरकार नव्हतं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये म्हणून करू शकलेलो आहोत. पण डॉक्टर साहेबांनी सांगितलं अत्यंत पारदर्शकतेने हा कारभार ते करणार आहेत. पण डॉक्टर साहेब तुमच्यासारख्या सुज्ञ सुशिक्षित लोकांना ह्या राजकारणाच्या माध्यमातून पुढे आणण्याचा माझा मानस तेच आहे की आतापर्यंत आपल्या जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम ज्या लोकांनी केलं आता इथून पुढे नाही, कारण की ही लहान पिढी इथं बसली आहे ती आपल्याला कधी माफ करणार नाही. आपण जर चुकलो तर आपल्याला कधी माफ करणार नाही. आज किती विदारक चित्र मुख्यमंत्री महोदयाच्या पुढे आढाव्यांमध्ये सगळ्या दिसतं, ते चित्र आपल्याला बदलायचं आहे. आज आर्थिक स्थिती उंचावली पाहिजे, प्रत्येक कुटुंबाची आर्थिक स्थिती उंचावली पाहिजे, ह्यासाठी काम आपल्याला करायचंय. आज भरभरून देणारं केंद्रातलं नेतृत्व आहे. एक वर्षामध्ये पालकमंत्री झाले, दोन I T कंपन्या नांदेडला नाही, बीडला नाही, जालन्याला नाही, हिंगोलीला नाही, पण आपल्या परभणीमध्ये दोन I T कंपन्या या मेघना बोर्डीकरनी उभ्या करून दाखवलेल्या आहेत. दोन प्रायव्हेट इंडस्ट्रियल इस्टेट आपल्या जिल्ह्यामध्ये उभ्या करून दाखवलेल्या आहेत. माझा मानस आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये दरवर्षी शंभर उद्योजक तरुण बांधव मला बनवायचे आणि त्यासाठी डॉक्टर साहेब तुमच्यासारखे लोकांच्या सहकार्याने हे सगळं शक्य होणार आहे. स्वाभिमानाने माझ्या तरुणांना उभं करायचं आहे, त्यांच्या आई वडिलांना अभिमान वाटावा, आजी आजोबांना अभिमान वाटावा, गावकऱ्यांना अभिमान वाटावा, असं काम आपल्या जिल्ह्यामध्ये उभं करायचंय. सिद्धेश्वर मंदिरातली बारव पुरातन विभागाची आहे मंजुरी आली. तुम्हाला सांगते बघा, अहिल्यादेवी होळकरांनी जे काम केलं त्यांच्या विचारांवरती काम करणारं आणि खऱ्या अर्थाने त्यांना मानणारं सरकार म्हणजे नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे हे मी म्हणते. कारण की बघा, अहिल्या देवींच्या काळामध्ये मुघलांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिर.